आदिवासी एकता परिषदेच्या वतीने इरविन चौक ते विभागीय कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आलाय मेळघाटातील शेकडो आदिवासी बांधवांनी या मोर्चात सहभाग घेतलाय अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर अनेक तास ठिय्या आंदोलन करण्यात आलं यावेळी अनेक आदिवासी नेते तसेच संघटना पदाधिकाऱ्यांनी उपस्थित आदिवासी बांधवांना संबोधित केलंय मेळघाट व्याघ्र प्रकल्प येथील विस्थापित पुनर्वसन करण्यात आलं मात्र त्यांच्या गावीच पुनर्वसन करण्यात यावं आदिवासी कुटुंबाला नुकसान भरपाई देण्यात यावी पुनर्वसन गावात मूलभूत गरजा देण्यात याव्या रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा जर मागण्यांची पूर्तता केली नाही तर आदिवासी बांधव यांच्या मूळ गावी परत जाऊन स्थायी हो असा इशारा मोर्चातून देण्यात आलाय मोर्चात अॅडव्होकेट सुनील डोंगरदिवे बिरसा क्रांती दलचे अर्जुन युनाथे रामकृष्ण ढिगर यांच्यासह शेकडो आदिवासी बांधवांनी सहभाग घेतला होता मी अर्जुन युनाथे बिरसा क्रांती आज मेळकाटमधील पुनर्वचित झालेल्या गावानुसार वतीने मोर्चा काढला आलेला होता आणि प्रमुख मागणी ही होती का गेल्या दोन हजार सतरापासून त्या गावाचे पुनर्वसन झालेलं आहे परंतु पाचवी अनुसूची सहावी अनुसूचीच्या अनुषंगाने शेड्यूल ट्राईब एरियामधील गावाचे पुनर्वसन करता येते तरीसुद्धा इथल्या स्थानिक प्रशासनाने काही राजकीय मंडळींनी काही नवे गावी करून काही ठेवाण करून गावाचं पुनर्वसन केलं करून पुनर्वसन करत असताना गावामध्ये रोजगार उपलब्ध होणं गरजेचं आहे त्या गावामध्ये त्या गावातील लोकांना आरोग्य आरोग्य सेवा भेटली पाहिजे शिक्षण भेटलं पाहिजे त्या गावातील लोकांना मूलभूत सुविधा भेटल्या पाहिजे परंतु असं कुठे होताना दिसत नाही गेल्या कोरोना काळापासून त्या गावाची एकदम बिकट परिस्थिती झाली कोरोना काळामध्ये त्या गावातील कमसे कम पाचशे ते सहाशे लोकांचं मरण झालेलं आहे तरीसुद्धा या घेण्याची घेण्याची तातडी असलेल्या इथल्या प्रशासनाला किंवा सरकारला जागा येत नाही त्यामुळे हा आज मोर्चा होता आणि आमची प्रमुख मागणी हे होती की गावात ज्या गावाचं पुनर्वसन झालं त्या गावातल्या लोकांना काही प्रोब्लब देऊन काही लोकांना दलाला त्यांना प्रबोधन देण्यात आलं परंतु त्या गावाची कुठे परिस्थिती आहे त्या गावातल्या लोकांना रोजगार नाही त्या गावातल्या लोकांना शिक्षण नाही त्यामुळे एक सीमा झाली कमसेकम दहा वर्ष आता त्या विषयाला झाली त्यामुळे आता गावातील संपूर्ण आठी गावातील लोकांनी असा निर्णय घेतला प्रशासनाच्यासमोर का आमचं पुनर्वसन तुम्ही दिलं आम्हाला पुनर्सूजा दिली नाही त्यामुळे आता आम्ही ज्या गावामध्ये आमचा अवघड करून जाणपर आणि धार्नी तालुक्यातील पूर्णतः आम्ही त्या गावामध्ये त्या गावामध्ये आम्ही जाऊन आम्ही आता आम्ही आम्ही चित्र राहू असं या मोर्चाच अनुषंग होतो आणि ज्या लोकांची हानी झाली त्या लोकांना शासनाकडून अनुदान भेटलं पाहिजे शासनाकडून ज्या सुविधा भेटायला पाहिजे त्या भेटल्या नाही त्यामुळे आज हा मोर्चा होता हा जर या मोर्चाच्या मागणीनुसार तर शासनाने प्रशासनाने महाराष्ट्र सरकारने जर त्या मोर्चावर किंवा त्या आमच्या आंदोलनावर जर काही गोष्टी काही लक्ष दिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये पूर्ण राज्यभर हा विषय काही इथला कॉम्रेसीचा नाही पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आदिवासीचं विस्थापन आणि किंवा होत आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे आदिवासी एकत्र होऊन आम्ही महाराष्ट्र राज्य महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री यांच्या घरात मोठ्या घेऊन जाऊ